मॅडम, एकदम पुढे नका येऊ. मैं नहीं बना रही हूँ, मैं डाल रही हूँ, वो
सरांच्या फोनमध्ये काढा. मी लाईव्ह, माझी दुसरी लाईव्ह चालू आहे. नाही नाही, मी लाईव्ह चालू आहे माझी. बघा इकडे.
मैडम, देखो अभी.
तो और फेंके त्याच्यावर दोन.
बैठो बैठो, फेंको फेंको, वो कैच कर रहे हैं, फेंको. कैच करके.
रोटी फेंकने का, रोटी, रोटी फेंकने का उसके साथ. रोटी है. रोटी फेंकने का, फिर आता है. इधर देखो. हाँ. अभी मेरे को.
निसर्गरम्य वातावरण. या सर्वजण लाईव्ह मध्ये आलेलो आहे आपण. भुर्रकन गेटवे ऑफ इंडियाला आलो होतो. आता बोटमध्ये बसलेले आहोत. या रे या सारे या, सारे जण मिळून एक उडूया. या रे या, या रे या, सारे जण मिळून भुर्रकन उडूया. या रे या, या रे या. बोटीत आहोत आपण आता, बोटीत. चला भुर्रकन जाऊया, भुर्रकन. हॅलो सूर्यवंशी रॉय खाजा आहे. हो हो, छोटा भीम. बोटिंग मध्ये आहोत. या सर्वजण. निसर्गरम्य वातावरणात कुठे आहेत? मस्त मस्त. या या. इथे बघा दुसरी बोट चालली आहे. पाच खळाळत आहे मस्त. बघा दुसरी बोट चालली आहे तिकडनं. असं खळाळत्या पाण्यासोबत संध्याकाळचं वातावरण. किती मस्त वातावरण वाटतंय ना. निसर्गरम्य अशा वातावरणाचा आस्वाद घ्या.
दोन बोटी आहे तिकडे अजून पुढे. एलिफंटा येथे आम्ही गेलो होतो. केव्ज होते तिकडे. फिरून आलो आणि आता परतीच्या प्रवासाला चाललोय. वाव. <laughs> स्मिता जोशी नमस्कार. वंदे मातरम सर्वांना. आली लहर आणि केला कहर. ॲडव्होकेट श्वेता मॅडम, स्मिता जोशी, मी आता आलेली आहे. हो, नमस्कार तुम्हाला सर्वांना. जस्ट येता येता लाईव्ह घ्यावी म्हटलं, इच्छा झाली लाईव्ह घ्यायची. इकडे एक बोट आहे, तिकडे एक बोट आहे. पाणी किती सुंदर खळाळतंय बघा तुम्ही सर्वजण. आता तुम्हाला सर्वांना मी बोट दाखवते. बोट आहे. ऍक्च्युली
ॲडव्होकेट
माझी ऑफिस टीम आहे, हे माझे सर आहेत.
लाइव पे क्या है?
सर बोला.
Nice to see you all और we are enjoying the New Year party. Hope मेरे बाल बराबर अच्छे लग रहे हो.
हे आमचे सिनियर आहेत.
न्यू ईयर में न्यू हेअर देखने मिलेंगे आपको.
हे आमच्या सोनी मॅडम. सोनी मॅडम बोला.
हाय, न्यू ईयर में न्यू हेअर देखने मिलेंगे.
श्वेता को फॉलो करो, बहुत जबरदस्त लड़की है एकदम से. देखो, उसको फॉलो करो, बहुत जबरदस्त. कितने लोग हैं फॉलो में? फेसबुक लाइव है?
नाही, युट्यूब.
यूट्यूब लाइव है.
हा, बोला.
हॅलो.
आमच्या
मॅडमला आमच्या सबस्क्राईब करा आणि तिला फॉलो पण करा. बेस्ट मॅडम आहेत आमच्या. आणि सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर.
आणि नेक्स्ट एलिफंटा स्वतः सोबत या.
Welcome. एक दिन गेट टुगेदर रखेंगे सब लोगों का, श्वेता के फॉलोअर्स और जितने भी लोग हैं, सबके साथ हम गेट टुगेदर रखेंगे कमिंग वीक में. Be in touch with her.
आता आम्ही केव्सला गेलेलो. बोला.
केव्सला गेले, तिकडे पण खूप एन्जॉयमेंट केला आणि खूप शॉपिंग केला, लंच केला, रिटर्न.
आता रिटर्न चाललो आम्ही.
लंच भी किया हम लोगों ने. अब न्यू ईयर के रात को पार्टी चलने वाली है. श्वेता रखेगी सब चीज.
सनसेट एन्जॉय करत चाललोय आता रिटर्न.
ॲडव्होकेट श्वेता मॅडम. थंडी, बोटीत बसलोय अजूनही. आता पोचेल आमची. खळखळत्या पाण्यासोबत खेळायला खरं तर खूप छान वाटतं. भुर्र चला भुर्र. आता हा सनसेट बघा. हा. एन्जॉय. तुम्ही पण या सर्वजण एन्जॉय करायला. 2022चा शेवटचा सनसेट. हो स्मिता जोशी, 2022चा शेवटचा सनसेट. Because आता न्यू इयर येते 2023ला. आता मी तुम्हा सर्वांना एवढंच सांगेन की नवीन वर्षाचं सर्वांनी खूप छान स्वागत करा आणि सर्वांना मी हॅपी न्यू इयर म्हणेन मी खरं तर. खळखळत्या पाण्याचा आस्वाद घ्या. पाणी अंगावर होत आहे. खारट आहे पाणी. थोडंसं उडलं की त्या पाण्याची टेस्ट पण लागते.
हॅपी न्यू इयर तुम्हाला पण सर्वांना. खरं तर आज आमच्या कोर्टाला सुट्टी आहे आणि आज आमची ऑफिस टीम इकडे आलेली आहे. पोचतोय. तुम्ही पण या सर्वजण. 2022 संपलं. वंदे मातरम सर्वांना, न्यू इयर सर्वांना. आता मी सर्वांना सांगेन. मी गाताना, मी गाताना गीत दादा तुम्ही आला. हा सनसेट बघा. गाताना गीत लाल बाळा, हा कंठ तुम्ही आला. मी गाताना गीत लाल बाळा, हा कंठ तुम्ही आला. अजूनही बोटीतच आहे. आता आपण थोड्या थोड्या पोएम म्हणू मस्त. वाजिला ढोल रंग वाजिला ढोल, वाजिला ढोल रंग वाजिला. मला सुख म्हणजे नक्की काय? मला सांगा, मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा.
याही पेक्षा इतकं सुंदर पिक्चर कोणता असू शकतो का? मला असं वाटतं की याच्यापेक्षा सुंदर दृश्य कोणतं असू शकत नाही. हे खूपच सुंदर दृश्य आहे. असू शकत नाही. हे खूपच सुंदर दृश्य आहे. चांदण्यात जरा थांबा थांबा, आमच्या संगे बोला जरा. हे पर्यंत आहे आपण जमिनीवर काय स्मिताने पाण्यात आहे. या तुम्ही पण सर्वजण. बोला जरा, बोला थांबा थांबा, आमच्या संगे बोला जरा. हा सागरी किनारा, हा सागरी किनारा. मला ऍक्च्युली ते येत नाही गाणं, पण दुसरं गाणं नक्कीच म्हणेल मी. चांदण्याची दुसरं सांगा फक्त, मी म्हणेल, असं काही नाही. हा सागरी किनारा. छोटा भीम की काय हृदयात मला गाणं येतं कोणाला? सागरा येतं, म्हणता येतं पूर्ण? प्राण सागरा प्राण तळमळला येतं? म्हणा ना, थोडस म्हणा. माझी कलिग आहे त्रिशला, आमच्या त्रिशला मॅडम त्या म्हणतील. हा, म्हणा म्हणा.
मजसीने
परत मातृभूमीला
सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा, भूमातेच्या चरणातला तुझ झुला. मी नित्य पाहिला होता सृष्टीची विविधता.
वा वा.
याद आ रहा है.
क्या बात है.
सॉरी, खूप वर्ष झाली, विसरले मी.
चांदण्यात जरा थांबा थांबा, आमच्या बोला जरा. सो तिकडचा पिक्चर बघा तुम्ही सर्वजण. पण
नाही, माहिती का तुम्हाला?
डोल म्हणा सर.
डोलकर दर्याचा
राजा आम्ही
डोलकर दर्याचा राजा ये जा मी डोलकर डोलकर डोलकर
वल्लव रे नकवा ओ वल्लव, वल्लव रे नकवा ओ वल्लव रे रामा.
नाकात साजिरी वाणी, गळा भरून सोन्याचं मणी. नाकात साजिरी वाणी, गळा भरून सोन्याचं मणी.
वा वा वा. पोचू आता थोड्या वेळात. आता बघा, ताजपर्यंत पोचू आता.
आता बोट आली आहे जवळ. आता थंडी वाजायला लागली खूप खरं तर. नागोबा डुलाया लागला टिंट. आता पुन्हा तोय आपल्या रस्त्याला. परतीचा प्रवास आहे हा.
ये लड़के का फोन आएगा, कुछ पूछेगा तो बता दियो. वही मिला था एक। नाइट आ जाओ.
तुझ्या संगतीन स्वामी माझ्या संगतीन माझ्या.